नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गायत्रीने मात्र तेच दागिने घातलेले असतात आणि त्यामुळे ते मात्र मानसीची आई ओळखते आणि ती मुद्दामूनच तिला म्हणते की तुम्ही घातलेले दागिने खरंच खूप छान आहे. आणि आता हे सगळं गायत्रीच्या लक्षात येतं तर गायत्री म्हणते, हो ना, आमच्यामध्ये किती भांडणं होऊ द्या, पण मानसीने मात्र हे दागिने मला स्वतः घालायला दिले आणि तुम्हाला पाणी हवं आहे का, थांबा मी पाणी घेऊन येते, असं म्हणून आता गायत्री तिथून निघून जाते. इकडे मात्र आता मानसीची आई मनामध्ये विचार करते, तेजसरावांनी दिलेला शब्द मात्र पूर्ण झाला. त्यांनी हे दागिने सोडवून आणले. ते म्हटले होते की लग्नाच्या वेळी मानसीच्या अंगावर हे सगळे दागिने असतील, पण एवढे पैसे कुठून आले काय माहिती, पण त्यांच्याशी बोलायला हवं. दुसरीकडे मात्र मानसीने हे दागिने सासरच्यांना घालायला पण दिले, या गोष्टीचं कौतुक वाटतं आहे मला, असं ती मनाशी विचार करत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मानसी आणि तेजसच्या लग्नाचे सगळे विधी पार पडलेले असतात. तेवढ्यात गायत्री म्हणते, काय हो, काय झालं, आपण जी माणसं बोलवली होती ती आली नाही अजून. तर इकडे मात्र आता विनीतची आई म्हणते, थांबा जरा, येतच असतील. आणि तेवढ्यात मात्र त्या व्यक्तींची तिथे एंट्री होते आणि त्यांना बघून मात्र आता त्या दोघीजणी खुश होतात. इकडे मात्र तो व्यक्ती तेजसला बघून म्हणू लागतो की हा तोच व्यक्ती आहे ज्यांनी माझ्याकडनं रिश्वत घेतली होती. हे ऐकून मात्र आता सगळ्यांना खूपच धक्का बसणार असतो आणि तो व्यक्ती मात्र आता इथे तेजसचं हे नवीन सत्य सगळ्यांसमोर आणणार असतो. आणि आता पुन्हा तेजस आणि मानसीच्या नात्यामध्ये दुरावा येईल का, गायत्रीमुळे तिचा प्लॅन सक्सेस होईल का, हे मात्र आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.